भारतीय कसोटी संघाचा कर्णधार रोहित शर्माने कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. यानंतर टीम इंडियाचा पुढचा कर्णधार कोण असेल याबद्दलही चर्चा सुरू झाल्या आहे. कारण भारतीय कसोटी संघाच्या कर्णधार पदासाठी चार खेळाडूंमध्ये थेट स्पर्धाच आहे. त्यापैकी एकाला कर्णधार पद दिले जाईल हे जवळजवळ निश्चितच आहे. त्यातच भारतीय टी ट्वेंटी आणि एक दिवसीय संघाचा उपकर्णधार शुभमन गिल कसोटी कर्णधार पदाच्या शर्यतीत आघाडीवर आहे. बीसीसीआयच्या निवड समितीने भविष्यात गिलला कर्णधार पद देण्याबाबतही चर्चा केली आहे. तसेच टीम इंडियाचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहने आधीच कसोटी सामन्यांमध्ये भारतीय संघाचे नेतृत्व केले. तो सध्या कसोटी संघाचा उपकर्णधार देखील आहे. त्यामुळे त्याला पूर्ण नेतृत्व मिळाले तर आश्चर्य वाटायला नको असंही म्हणता येईल. आता तिसऱ्या नंबरवर विकेट किपर के एल राहुल असून यापूर्वी दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी मालिकेत भारतीय संघाचे नेतृत्व त्याने केले होते. त्याशिवाय राहुलचे क्रिकेटमध्ये दीर्घकाळापासून कायमचे स्थान आहे. म्हणून जर त्याचा अनुभवाचा विचार केला गेला तर त्याला नेतृत्वाची भूमिका दिली जाण्याची शक्यता आहे. तसंच चौथ्या क्रमांकावर ऋषभ पंत देखील कर्णधार पदाच्या शर्यतीत आहे. ऋषभ पंतचं नाव या यादीत पिछाडीवर असून मात्र आता बीसीसीआयने या व्यतिरिक्त कर्णधार पदासाठी वेगळं नाव घेतलं तर आश्चर्य. यावेळी कसोटी संघाचे नेतृत्व कोण करणार याची उत्सुकता मात्र सगळ्यांनाच आहे.